नमस्कार, आज 6 जुलै 2024. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अंदाज. पुढील 2 दिवस राज्यात काही भागात जोरदार पावसाचा अंदाज. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. उद्या संपूर्ण विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर, धुळे आणि जळगाव जिल्ह्यात तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर इतर जिल्ह्यामध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. तर सोमवारी विदर्भातील, संपूर्ण महाराष्ट्रातील आणि मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि जळगाव तसेच कोकणातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर इतर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.